नमस्कार. आज आपण अ, कडा आष्टी या ठिकाणी प्रवीण साहेब यांच्या निंबूच्या बागावर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या बागामध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रवीण माणिक कन्यारकर.
बरं, तुम्ही आपल्या ह्या निंबूच्या बागेसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
हो,
तुम्ही कोणत्या कोणत्या पिकासाठी येत आहे?
मी ऊस, कांदा, डाळिंब आणि लिंबू या पिकासाठी.
हां, तर मग आता हे लिंबासाठी तुम्ही मार्गदर्शन घेतलं आहे, याला तुम्ही काय क- म्हणजे काय केलं बरं, प्रक्रिया काय केली? आता पाहिलं आपण तर लोकांच्या बागा आहेत ना लिंबाच्या, शेट होत नाहीत, सेटिंग होत नाही, म्हणजे खूप अं, लोकांना प्रॉब्लेम आहे. तर आपल्या बागाला काय म्हणजे आपलं केरन कंपनीचं तुम्ही बॉस बॉप आणि हेस्टिकॉन वगैरे वापरले, त्याचा तुम्हाला काय रिझल्ट भेटला आहे?
हो, नाही, बॉफ हे प्रोडक्ट खूप छान आहे.
हां
बॉफ या प्रोडक्टमुळं आपली बाग फुटण्यास मदत झाली.
हां, म्हणजे हे बघा बाग फुटलेली आहे बघा, आता हे बघा इथं फळं बघा, इकडे वर पण पाहू शकता बघा फळाची साईज वगैरे बघा.
हो, सुंदर सेटिंग झालेलं आहे.
हे बघा आतमध्ये पण फळं आहेत ना, असे चांगले फळं लागले तर साईज बीज क्वालिटी एक नंबर आहे. बरं, एका झाडाला किती फळं असते बघा असे अंदाजे
साधारण तीस चाळीस किलो माल एका प्रति झाड याप्रमाणे उतरून.
असं उतरण ना, म्हणजे बघा ना असे गुच्छेच गुच्छेच बघा.
हो हो
इकडं पाहिलं तर इकडं पण हे अख्खं झाड म्हणजे तुमचे फळं आहेत.
हो हो,
हां, म्हणजे फळं भरपूर आहे. बरं, झाडाचं स्टोरेज कसं काय?
छान छान,
झाडामध्ये स्टोरेज चांगलं आहे.
चांगले, उत्तम. हो,
बरं, तुम्हाला याच्यामध्ये वाटतं की तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल असं?
होईल ना, होईल, शंभर टक्के.
हां, म्हणजे तुमचं पहिल्यापेक्षा आणि याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतो?
पूर्वीपेक्षा अं, हा बहार जो निघाला आहे तो बॉफमुळे अं, उत्तम सुंदर बहार निघाला आहे.
हां, म्हणजे बॉपमुळे तुमची याला कळी जास्त प्रमाणात निघाली, सेटिंग चांगलं झालं आणि साईज पण आता याची चांगली व्हायला लागली.
हो हो, सेटिंग चांगलं झालं. चांगलं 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 चांगलं.
तर तुम्ही केरचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हो हो, शंभर शंभर टक्के.
हां, तुमच्या आसपास अं, लिंब उत्पादक शेतकरी असेल किंवा डाळिंब, ऊस, त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
त्यांनी नक्कीच केरॉनचं एकदा प्रोडक्ट वापरून पाहायला हवं.
म्हणजे त्यांनी केरचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
मार्गदर्शन घेतलं पाहिजे, घेतलं पाहिजे.
केरन कंपनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.